नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे Bhagwan Talekar. आपण जसं की बघत आहात, हे आंब्याचे झाड आहे. हे आंब्याच्या झाडात शेंडा बघा कसा झाला आहे. याचे जे मोठेले पत्ते ते पूर्ण गळून गेले. आणि हे बघा, हे असं वरती बारीक पान आलेले त्याला. आणि हे पण बघा मित्रांनो, याला पान आलं पण हा पण कोकळा पडलेला आणि कडक झालेले पानं हे, एकदम असे कडक प्रकारचे झालेले हे पानं आहे. आणि हे बघा कसे नरम आहे. हे बघा, हे पण कसे पिवळे पण नरम आहे. पण हे पानाचा शेंडा बघा मित्रांनो, एकदम असं कडक झालेला आहे. तो या अशा प्रकारचे मित्रांनो आंब्याचे झाडं जे आहे, हे काही आंब्याचे झाडं चांगले आणि काही असे झालेले आहे. तर जरा मी तुम्हाला दुसरं पण दाखवतो मित्रांनो आंब्याचं झाड. मी हे समोरचं आंब्याचं झाड एक आहे. हे बघा मित्रांनो, याचे पण असेच पाहिले ना पिवळे आणि कडक शेंडा झाला होता. हे जे कवळे पानं दिसतं ना, हे पण पहिले असे वाकडे झालेले होते आणि कडक झालेले होते. आता हे बघा कसं सुधारलेले मित्रांनो. हे बघा, हे पण कसं झालं आता मस्त आलेले. हे पण पानं मस्त व्यवस्थित आले. पहिले हे सुद्धा पिवळे आणि असे कडक पडलेले होते. तर मित्रांनो, हे कशामुळे झाले असतील? तर चला मित्रांनो, तुम्हाला सांगतो मी, पुढचे पण आंबे झाड दाखवतो मी. हे बघा मित्रांनो, हा एक आंबे झाड, हा पण पहिलं पानाचे पिवळे पडले होते. याला ठिबकचं पाणी आहे, पाणी पण ठिबकचं पाणी देत असतो आम्ही याला. तरी पण याचे ना असे कडक पानं आणि पिवळं पानं आलं. हे बघा आता हे किती खास पानं आलेले आता. हे पण याच्या अगोदर असे पिवळे आणि असे कडक झालेले होते पानं याचे. आता शेंडा बघा याचा किती खास शेंडा आलेला आहे. आता हे बघा, हा सुद्धा आता पिवळा पडलेला आहे आणि कडक पाणी याचे आता. आणि त्याच्यानंतर आता हे मस्त व्यवस्थित झालेले आहे. ते कशामुळे झाले मित्रांनो तुम्हाला दाखवतो मी. परत एक दुसरं झाड दाखवतो. हे बघा आता याचं किती खास पान आहे. हे बघा, हिरवेगार पान आहे, असं मस्त पान आहे मित्रांनो. परत दुसरं एक झाड दाखवतो कशामुळे झाले असतील मित्रांनो. आता त्याला पाणी आहे, उन्हाळा दिवस आहे, तरी पण याचं शेंडा आणि हे पानं जे ना पिवळे पडतात. तर हे बघा मित्रांनो, हे असं एक आहे, याचे पिवळे शेंडे पडले, पालासुद्धा असा कडक झालेला आहे. तर हे मित्रांनो कशामुळे होतं माहिती का? हे उन्हाळ्यात दिसतो आपल्याला. हे बघा मित्रांनो, हे पण लाल पान झाले, ते लाल पानं आणि पिवळे. हे बघा, हे कसं कडक झालं, हे शेंडा असा कडक होतो. याचं कशामुळे होतं मित्रांनो की याला पाणी जास्त झाल्यामुळं मित्रांनो हे असं होतात. तर याला मी नेहमी पाणी दुसऱ्या दिवशी पाणी देतो त्याला, ठिबकनं भरपूर पाणी द्यायचं मी त्याला. तर ह्या ठिबकच्या पाण्यामुळं मित्रांनो बघा असं झालं. तर म्हणून सर मित्रांनो, ही समस्या टाळण्यासाठी आपल्याला एकच उपाय करणे आहे की याला जास्त पाणी न देणे, थोडं थोडं पाणी द्यायचे. 7-8 दिवसाला जमीन जर चांगली असेल तर 8 दिवसाला 9 दिवसाला एकदा पाणी द्यायचं. आणि जर हलकी जमीन असेल तर 3-4 दिवसांनी एकदा पाणी देण्याचं गरजेचं आहे मित्रांनो. अगर जास्त पाणी दिलाच तर बघा ह्या अशी समस्या होऊ शकते मित्रांनो. मला पण अशी समस्या आली, पाणी असे जमा झाले, याचे कडकपणा आला मित्रांनो, शेंडापणा असा होतो मित्रांनो. म्हणून याला जास्त पाणी द्यायचं नाही मित्रांनो. Thank you.